आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। सक्षम भारत TV youth news nation पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत आपल्या सक्षम भारत TV youth news नेशनमध्ये स्वागत करतो आहे. आपण आहोत बेसा पिपळा नगरपंचायत क्षेत्रामध्ये आणि आजच या ठिकाणी विरंगुळा या सभागृहामध्ये आचारसंहिता ज्या लागू झालेल्या आहेत, निवडणुका संबंधित सर्व पक्षीय पत्रकारांना सुद्धा यामध्ये आमंत्रित करून माहिती देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही पार्टीच्या महिला इथं जुडलेल्या आहेत, वंचित बहुजन आघाडीच्या. चर्चा करूया की आजच्या या मीटिंग्समध्ये त्यांना काय निर्देश देण्यात आलेले आहेत आणि काय कितपत त्यांना ते माहिती समजलेली आहे. ताई, तुमचं आमच्या TV चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल की निवडणुका लागलेल्या आहेत आणि आचारसंहितेचा जे नियमावली आहे आज सांगण्यात आलेली आहे, काय समजलं तुम्हाला आणि काय तुम्हाला क्लिअर झालं याच्यामध्ये?
निवडणूक प्रक्रिया जी आहे ती कधीपासून सुरू होणार आणि कधी संपेल या पिरियडचं सगळं विवरण आता मला निवडणूक अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे समजावून सांगितलेलं आहे की सभेचं समजा आयोजन करायचं असेल किंवा स्टार प्रचारक बोलवायचे असतील तर रीतसर आपल्याला परमिशन घेणे गरजेचं आहे आणि विदाऊट परमिशन तुम्हाला कुठलंच काही करता येणार नाही. साऊंड परमिशन जर हवी असेल तर पोलीस प्रशासनाची परमिशन तुम्हाला आवश्यक राहणार आहे आणि अगदी 4 दिवस फक्त तुम्हाला प्रचार करता येणार आहे, कारण निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर फक्त 4च दिवस उमेदवारांकडे असतात आणि तो प्रचार जो आहे तो रात्रीच्या 10पर्यंत, म्हणजे 30 तारखेच्या 30 नोव्हेंबरच्या 10 वाजतापर्यंत रात्री तुम्हाला प्रचार करता येणार आहे आणि त्यानंतर तर मग 2 डिसेंबरला आपल्याला निवडणूक.
वोटिंग करायचं. तर हा जो अल्पसा कालावधी तुम्हाला मिळालेला आहे, काय वाटतं की हे एकदम कमी कालावधी मिळालेली पहिलीच निवडणूक असावी का?
बिलकुल सर, याच्या आधी पण आम्ही जेव्हा ZP निवडणूक लढवली होती कमीत कमी 8 ते 15 दिवस आम्हाला मिळाले होते, परंतु अतिशय कमी कालावधी प्रचाराकरता आम्हाला उपलब्ध आहे. पण एनिवे नो प्रॉब्लेम, आम्ही या 4 दिवसातही वंचित बहुजन आघाडीची ताकद दाखवून देऊ आणि तसाही एक मागील बरेच दिवसापासून आमचा एक मौखिक प्रचार सुरू आहेच, त्यामुळे ठीक आहे, आमच्यासाठीच नाही तो सगळ्याच पक्षांसाठी चॅलेंज आहे, तर आम्ही पण त्या चॅलेंजमध्ये उतरण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
काय सांगाल काकू तुम्ही आज या मीटिंगला आलेले आहात, कितपत माहिती तुम्हाला समजली आहे?
सरांनी माहिती सांगितली की जसं आपल्याला इथे जागेची उपलब्धता लागत असेल तर अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधावा, त्यांना तिथे आपला अर्ज सादर करावा आणि समजा आपल्याला बॅनर वगैरे सगळं कुठे लावायचे आहे, आपला प्रचार कसा करायचा आहे त्याबद्दल माहिती सांगितली आहे सरांनी.
काय आपल्यापैकी कोणी उमेदवारी दाखल केलेली आहे या उमेदवारी दावेदारी आहेत का आपल्यापैकी कोणी?
हो.
नगरसेवकाकरता आहे की अध्यक्षांकरता?
नगरसेवकाकरता.
तर तुम्हाला माहिती सगळी समजलेली आहे. काय वाटते तुम्हाला की एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही पूर्ण आपल्या मतदात्यांपर्यंत पोहोचू शकाल काय?
हो, थोडी बहुत. कोशिश करू.
बरोबर, प्रयत्न.
एक नुक्कड सभेच्या माध्यमातून आपण प्रचार नक्कीच करू शकतो.
बरोबर. सभेला तुम्ही सुरुवात केलेली आहे.
हा, नोकड. हो सर, सभेला आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे आणि थोडं बहुत आमच्या छोट्या छोट्या सभा होत आहेत.
कोणत्या पक्षाकडून तुमची उमेदवारी करताय?
वंचित बहुजन आघाडीतर्फे.
काय वाटतं तुम्हाला की यावेळेस परिवर्तन होणार?
होणार सर, <laughs> पाहू, कोशिश करून. <laughs> नक्की प्रयत्न.
प्रयत्न सुरू आहेत. आपल्यामधून कोण आहेत आणखी याच्या?
मॅडम.
हां, काय सांगाल तुम्ही, कोणत्या प्रभागामधून तुम्ही आता इच्छुक आहात?
मी आता 11 वार्ड नंबर 11 मधून आहे.
बरं, काय परिस्थिती आहे वार्ड नंबर 11ची आणि काय तुम्ही आता परिवर्तन घडवणार आहात?
आता परिस्थिती सध्या ठीकच वाटते, पण नंतर कोणाची काय मतं पलटतात हे मी काही सांगू शकणार नाही.
पण आपले प्रयत्न आता सुरू झालेले आहेत.
माझा प्रयत्न पूर्णपणे चालूच राहणार.
एकूण किती अंदाजित मतदान असेल तुमच्या प्रभागात असं काही?
तरी 2600 हो, 2600च्या जवळपास आहे.
2600च्या जवळपास.
पूर्ण मतदानापर्यंत एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही पोहोचाल?
हो, प्रयत्न माझा भरपूर राहील.
ओके चला.
हो.
ताई,
काही प्रभाग क्रमांक 7 मधून.
हो हो, काय सांगाल तुम्ही, आज तुम्ही मिटिंगला उपस्थित होते, माहिती काय समजली तुम्हाला व्यवस्थित?
ॲक्च्युली मला तर आता मी पहिल्यांदाच इथे आलेली आहे, तर या भरपूर गोष्टी नवीन माहिती झालेल्या आहे. परमिशन कुठून घ्यायची, कशी घ्यायची, कोणते डॉक्युमेंट्स जोडायचे, कोणते नाही, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सरांनी आम्हाला आज समजून सांगितलेल्या आहेत. बाकी तर आमचं सुरूच आहे प्रयत्न.
एवढ्या कमी वेळेमध्ये भरपूर काम आहे, तर तुम्हाला काय वाटतं, एकदम किचकट वाटतोय की सोयीस्कर असं आहे?
नाही, किचकट तर नाही वाटत, प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न करतोय आता आम्ही.
ओके आपण आत्ताच एक वंचित बहुजन आघाडीची महिला टीम या ठिकाणी आहे आणि उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहेत. वेळ कमी आहे परंतु पूर्वतयारी आणि प्रत्येक मतदात्यापर्यंत पोहोचण्याची हमी त्यांची आहे आणि परिवर्तन सुद्धा होईल हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. असं नवनवीन अपडेट बघण्याकरता सक्षम भारत TV youth news नेशनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे बातमी असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.